जगातील अत्यंत सुंदर आणि स्वच्छ प्रगतशील शहर म्हणून दुबई युएईची ओळख आहे. पण दुबईतील हवामान अचानक जोरदार बदलू लागल्याने, जोरदार पाऊस सुरू झाल्याने वैज्ञानिक व जगभरातील लोक आश्चर्य व्यक्त करीत आहेत. दुबईतील रस्ते जलमय झाले असून अनेक ठिकाणी हवाई वाहतूक देखील ठप्प झाली आहे. दुबईतील स्वच्छ व चमकदार रस्ते सध्या पाण्याचे नाले झाले असून जगातील प्रसिद्ध वाळवंटी शहराला महापुराने थैमान घातले आहे. संयुक्त अरब अमिरातमध्ये वादळाचा जोरदार तडाखा बसल्याने दुबई महापुरात बुडाले असून अचानक झालेल्या हवामानातील बदलांमुळे दुबईत अचानक जोरदार पाऊस सुरू झाला असून दुबई पोलिसांनी लोकांना सांगितले आहे की माती आणि वाळू असणाऱ्या परिसरात जाऊ नका, कारण जोरदार पावसामुळे भूस्खलनाचा धोका आहे. संयुक्त अरब अमिरातीच्या राष्ट्रीय हवामान संस्थेने दुबईमध्ये येलो आणि ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. हवामानात सतत धोकादायक बदल असल्यामुळे हवामानाचे कारण म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग असे मानले आहे. खराब हवामानामुळे संयुक्त अरब अमिरातीमधील वाहतूक व्यवस्था ठप्प झाली असून विशेष करून दुबईतील रस्त्यांना नद्यांचे रूप आले असून विमाई विमानसेवा देखील थांबवण्यात आली आहे. वाहतूक नियंत्रण करणाऱ्या दुबई पोलिसांना खूप अडचणींचा सामना कर करावा लागत आहे. यू ए ई सरकारने म्हटले आहे की पाऊस न थांबल्यास कार्यालये बंद केली जातील. लोक शिफ्टमध्ये काम करू शकतात. आपल्या सुविधेनुसार घरात घरातून देखील काम करू शकतात. प्रायव्हेट सेक्टरला फ्लेक्झिबल वर्किंग अरेंजमेंट करण्याच्या सूचना दिल्या असून भारत, पाकिस्तान, सौदी अरेबिया आणि अमेरिकेला जाणाऱ्या उड्डाणांचा मोठा फटका बसला असून मंगळवारी सायंकाळपर्यंत दुबईमध्ये एकशे वीस एम एम पाऊस झाला असून दुबईतील शाळांना देखील सुट्टी देण्यात आली आहे. सरकारी कर्मचारी देखील घरीच राहिले असल्याने रस्त्यावरील पाणी काढण्याचे काम प्रशासनाने टँकरद्वारे पाठवले असून अनेक घरातही पाणी घुसले आहे. बहरीन, कतार आणि सौदी अरेबियामध्ये मुसळधार पाऊस झाला असून शेजारच्या ओमान देशात मुसळधार पावसामुळे मागील काही तासात एकोणीस जणांचा मृत्यू झाला आहे.
Yugprabhat News मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल Yugprabhat News आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.